नमस्कार मित्र हो, Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे पळसाच्या सुंदर असा आलेल्या बहराला रंग देण्यासाठी यवतमाळचे Nandadip Foundation सरसावले आणि निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांनी सर्व मिळून ठरवले आणि एक विशेष उपक्रम राबवण्याचे ठरवले. सर्व बेघर बांधव जंगलात गेले आणि पळसाच्या झाडावर येंगून सर्वांनी पळसाची फुलं तोडलीत आणि सुंदर असं या ठिकाणी नैसर्गिक रंग तयार करण्याचा ठरवलं आणि या ठिकाणी सर्व बेघर बांधव पळसाची फुलं तोडत आहेत. खूप आनंदाने फुलं तोडून आपल्या प्रकल्पावर आणले. यासोबतच नंदिनी सर्व बेघर प्रभूजींना घेऊन, निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना घेऊन त्या फुलाच्या पाकळ्या वेगळ्या करताना आपणास दिसत आहेत. या पळसाच्या फुलाचा रंग कसा तयार करायचा ते आपण पुढे पाहतो आहे. पळसाचे फुलं आम्ही जंगलामधून आणलेले आहेत आणि त्याचे आम्ही पाकळ्या पाकळ्या वेगळ्या करतो आहेत आणि हे सर्व काम बेघर महिला प्रभूजी व पुरुष प्रभूजी करत आहेत, जे निराधार आहेत, ज्यांना घर परिवार स्वीकारत नाही, अशा निराधारांच्या हाताला काम आणि डोक्याला काम यासाठी आम्ही हे काम ही हा सेवा देतो आहे. पहा मित्र हो, किती सुंदर असा उकडून फुलाच्या पळसाच्या फुलाचा रंग या ठिकाणी तयार होतो आहे. सुंदर रंग तयार झालेला आहे. आमचा मानस आहे जवळपास 2000 बॉटल्स आम्ही तयार कराव्यात आणि 2000 बॉटल्स यवतमाळ शहरामध्ये नैसर्गिक रंग ठिकठिकाणी याचा वापर व्हावा आणि यामध्ये काहीच नाही, फक्त पळसाचे फुलं आणि हळद टाकलेली आहे. सुंदर असा रंग तयार झालेला आहे मित्र, आपण पाहतो आहे, समोर आपणास दिसतो आहे लाल रंग तयार झालेला आहे. पळसाच्या फुलापासून तयार झालेला हा नैसर्गिक लाल रंग आपण होळीच्या रंगपंचमीला अवश्य या रंगाचा वापर करावा, जेणेकरून या निराधार निराश्रित असलेल्याचे मन भरून येईल आणि त्यांना आनंद होईल की आम्ही बनवलेला हा कलर, हा रंग, नैसर्गिक रंग या आपण यवतमाळकरांना देऊया एक नैसर्गिक रंग. आणि या रंगाचा आम्ही आनंदाने या ठिकाणी रंग तयार केलेला आहे. आमची नंदिनी शिंदे या ठिकाणी रंग भरताना बॉटल्समध्ये आणि असा तयार झालेला सुंदर असा रंग Nandadip Foundation Yavatmal. जय जय गाडगे बाबा.